नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन चव्हाण, बापना प्रतिनिधी, अकोला जिल्हा. आज आपण आलेलो आहो कालवाडी या शिवारा, अकोट या शिवारामध्ये कालवाडी या गावामध्ये. तर शेतकऱ्याचं मनोगत ऐकू शकता आपण. यांनी यांच्या शेतामध्ये फक्त पंचवीस किलो बापना सीडचं एकशे अकरा हे वाण लावलेलं आहे. आपण शेतकरी बंधूंनो बघू शकता, याचे जर्मिनेशन हे शंभर टक्के उगवण शक्ती झालेली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बोलू शकतो. तरी आपण या काकाचं मनोगत घेऊ, दोन मि दोन मिनटं मनोगत घेऊ. नमस्कार दादा, काका आपलं नाव सांगा पहिलं,
रामेश्वर बाळकृष्ण हिंगणकर, कालवाडी, मुक्काम पोस्ट, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
आपला मोबाईल नंबर सांगसा ना एक वेळ.
आठ डबल झिरो चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव तीनशे एकसष्ट.
आपण आपल्या शेतामध्ये कोणतं वाण लावलेलं आहे,
बापना कंपनीचं एकशे अकरा.
किती किलो सो सोडलं ट्रॅक्टरनं?
एकरी पंचवीस किलो सोडलं.
हो का? आपल्या लागवड कधी केलेली आहे?
लागवण आहे एकवीस जूनला.
हो का? कसं वाटलं आपल्याला उगवण शक्ती याची?
एक नंबर उगवण शक्ती आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता यांच्या फक्त पंचवीस किलो यांनी सोडलेलं आहे. आपण पाहू शकतो किती टक्के, म्हणजे शंभर टक्के जर्मिनेशन झालेलं आहे. हे बघा. खूप खूप धन्यवाद काका.